डॉक्टरांची चूक आहे का, म्हणजे तुम्ही म्हणजे सिस्टीम डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असाही संदेश म्हणजे असंही बोललं जात आहे की डॉक्टरांना आता ही दवाखान्यात झालेला आहे, पी एम रिपोर्ट असेल किंवा काय असेल किंवा पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच दिसून आला असंही माध्यमाच्या माध्यमातून समोर आलंय की इंजेक्शन जे दिले म्हणजे रिकामं इंजेक्शन ते तिथं ठेवलं, भरलेलं तिथे इंजेक्शन ठेवलं, डस्टबिनमधून गायब केलं, साफसफाई केली, म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला. आणि तुम्ही इतक्या म्हणजे मृत्यू झाल्यानंतर आतापर्यंत नेमकं त्या डॉक्टरच्या संदर्भामध्ये चौकशी काय केली तुम्ही?
याच्यामध्ये एक गोष्ट आहे, ते जे उपचार करणारे डॉक्टर आहेत डॉक्टर बेलापट्टे सर, ते पण ॲडमिट आहेत, त्याच्यामुळे.
Fight For Rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. गंगापूर येथील प्राय प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये श्रेया नवनाथ गायकवाड या मुलीचा, अकरा वर्षाच्या मुलीचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. तिला गलत ट्रीटमेंट दिल्यामुळं, गलत इंजेक्शन दिल्यामुळं तिचा मृत्यू झाला होता आणि एक शोककळा किंवा दुःखाचा डोंगर त्या कुटुंबावर कोसळला होता. आणि या प्रायमरी जे हे आहे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या आरोग्य केंद्रातील जे बेलापेट्टे नावाचे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांच्या चुकीच्या म्हणजे ट्रीटमेंटमुळं हे असं झालं असंही बोललं जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातले असेल किंवा लातूर शहरातले असतील, आरोग्य व्यवस्थेचा जो जो म्हणजे बेगडी चेहरा आहे या निमित्तानं टराटर फाटलेला आहे. आणि इथल्या गोरगरिबाची, सर्वसामान्याची, S C S T minority किंवा सर्वसामान्य कुणाचीही असेल, म्हणजे जात धर्म पंथ न बघता जी चुकीच्या पद्धतीची म्हणजे ट्रीटमेंट दिली जाते त्या ट्रीटमेंटमधून असा जो प्रकार उघडकीस आला आणि त्या बालिकेचा मृत्यू ओढाला, तर त्या संदर्भामध्ये नेमकी काय प्रक्रिया झाली किंवा चौकशी कुठपर्यंत आली किंवा म्हणजे त्या डॉक्टरवर कुठली कारवाई झाली या संदर्भात आपल्या जिल्ह्याचे D H O H V Wadgave sir यांच्याशी आपण म्हणजे माहिती घेणार आहोत. तर सर, या घटनेसंदर्भामध्ये या श्रेया नवनाथ गायकवाड या मुलीचा मृत्यू झाला, तर त्या मृत्यू संदर्भामध्ये आपल्या स्तरावर चौकशी काय झाली किंवा डॉक्टरवर काय कारवाई झाली किंवा म्हणजे तुमच्या चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं?
नमस्कार. ॲक्च्युली चार पाच दिवसापूर्वी गंगापूर येथे श्रेया गायकवाड या अकरा वर्षाची दिदी, ती आमच्याच अंशकालीन कर्मचारी, आमच्याच कर्मचारी आहे, त्यांचीच मुलगी होती आणि त्याच्यामध्ये दोन तीन दिवस ताप आला, उपचार घेतला आणि त्याच्यानंतर जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अशक्तपणा येतो म्हणून सलाईन लावण्यात आलं आणि सलाईन लावल्यानंतर झटके आले आणि झटके आल्यानंतर त्या दिदीला आपण वैद्यकीय महाविद्यालय लातूर तिथं त्या ठिकाणी रेफर केलं आणि त्या ठिकाणी चार ते पाच तासानंतर डॉक्टरांच्या त्या ठिकाणी उपचारानंतर देखील ते दिदी दगावली. अशी एकंदरीत त्या ठिकाणी घटना घडली. घटना दुर्दैवी आहे, कारण कुठल्याही लहान बाळ किंवा कुणाचाही मृत्यू हा दर्दनाक आहे आणि अकरा वर्षाची दिदी म्हणजे सर्वांसाठीच ती तेवढीच मौल्यवान होती. त्यामध्ये आता नागरिक आहेत, काही सामाजिक संघटना आहेत, त्यांची आई आहे, त्यांचं ऐक्यू म्हणजे त्यांचे तोंडी अशी तक्रार आहे की डॉक्टरांनी त्या ठिकाणी हलगर्जीपणा केला असं त्यांचं मत आहे. आता याच्यामध्ये आपण जरी म्हणत असलो तरी त्या ठिकाणी हलगर्जीपणा झाला किंवा काय उपचार केले याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी जे जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, वैद्यकीय महाविद्यालय आहे, ज्या ज्या ठिकाणी उपचार घेण्यात आला, ज्यांनी ज्यांनी उपचार केला तर त्या सर्व त्या ठिकाणी समितीच्या मार्फत त्याची पाहणी केली जाते. आपण त्यांची आई किंवा आणखी सामाजिक संघटना असेल यांचं काही म्हणणं असेल तर ते देखील लेखी येण्यासाठी आपण थोडीशी वाट पाहतोय. कारण जसं आपण आता चर्चा करताना देखील आपण असं म्हणालो की कुणाच्याही घरच्या कुटुंबातील एखादी अशी व्यक्ती जाते, अशी दिदी आपली जाते, त्यावेळी नक्कीच त्या कुटुंबावरती देखील एक मानसिक तणाव असतो. त्याच्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीला सोमोटो आपण त्यांना त्या ठिकाणी बोलत नाही आहे, परंतु ज्यांना तेव्हा जेव्हा त्यांना वाटेल की आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि वाट त्यांना वाटतं तसं, तर त्यांच्या समाधानासाठी किंवा त्यांना वाटलं की आपल्याला आणखी याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे किंवा आपल्यावर चूक झाली असेल तर त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे असं जर वाटत असेल तर आपण थोडीशी वाट बघतोय की त्यांची आई असेल किंवा अजून कोणी असेल त्यांना जर वाटलं की आपल्याला न्याय मिळायला पाहिजे किंवा आपल्यावरती अन्याय झालेला आहे तर आम्ही ह्यासाठी विनंती पण करू की आपल्या माध्यमातून पण विनंती करावी, त्यांना काही लेखी वगैरे जर दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी समिती जी आहे वैद्यकीय महाविद्यालयाची, जिल्हा शल्यचिकित्सक आमची समिती आहे, तर त्या तज्ज्ञांच्या समितीकडून ॲक्च्युअल काय उपचार केले, दिदीचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला, नेमकं काय कारण होतं, तर ह्या गोष्टी समोर येतील आणि ह्या गोष्टी समोर आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जर दोषी आढळलं कुणी तर त्याच्यावरती नक्कीच कठोर कारवाई करता येते. परंतु एक गोष्ट आपल्याला नक्कीच नमूद करू इच्छितो की कुठलेही डॉक्टर असतील, आता त्यांची बाजू घेणं हा माझं काही काम नाही, परंतु ही पण माझी नक्कीच जबाबदारी आहे की ग्रामीण भागामध्ये जिथं कोणी पोचत नाही तिथे आपली आरोग्य यंत्रणा काम करण्यासाठी प्रयत्न करते. त्यांच्याकडून असं अनावधानाने चूक होऊ शकते किंवा चूक होऊ पण शकते किंवा होऊ पण शकत नाही, परंतु याच्यावरती भाष्य करण्यापेक्षा नेमकं झालं काय?
नाही, म्हणजे तुम्ही जे म्हणता की म्हणजे अ, चौकशी म्हणजे नेमकं चौकशी ह्या या कालखंडामध्ये तुम्ही चौकशी काय केली नेमकं आणि त्या चौकशीमध्ये तुम्हाला काय निष्पन्न झालं की डॉक्टरांची चूक आहे का, म्हणजे तुम्ही म्हणजे सिस्टीम डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असाही संदेश म्हणजे असंही बोललं जात आहे की डॉक्टरांना आता ही दवाखान्यात झालेला आहे, पी एम रिपोर्ट असेल किंवा काय असेल किंवा पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच दिसून आला असंही माध्यमाच्या माध्यमातून समोर आलंय की इंजेक्शन जे दिले म्हणजे रिकामं इंजेक्शन ते तिथं ठेवलं, भरलेलं तिथे इंजेक्शन ठेवलं, डस्टबिनमधून गायब केलं, साफसफाई केली, म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला.
करणे
आणि तुम्ही इतक्या म्हणजे मृत्यू झाल्यानंतर आतापर्यंत नेमकं त्या डॉक्टरच्या संदर्भामध्ये चौकशी काय केली तुम्ही?
याच्यामध्ये एक गोष्ट आहे, ते जे उपचार करणारे डॉक्टर आहेत डॉक्टर बेलापट्टे सर, ते पण ॲडमिट आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्याशी प्रत्यक्षात आम्ही त्या ठिकाणी जाऊन या बाबीवरती बोललेलो नाही, परंतु प्राथमिक आम्ही माहिती घेतलेली की बाबा काय झालं होतं. कारण बेसिकली ते दिदी असली तरी आमच्या स्टाफचीच मुलगी आहे आणि ती ते स्टाफ आमच्यासोबतच काम करते आमच्या उपकेंद्राला, आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला. त्याच्यामुळे आम्ही त्यांना विचारून नेमकी काय झालं काय नाही ह्या गोष्टी पण आम्ही विचारलेल्या आहेत. आणि जसं आपण म्हणालात सामाजिक संघटना असतील, त्यांची आई असेल, हे यांची बाजू अजून आमच्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची आली नाही. आणि जोपर्यंत त्यांची बाजू आमच्यापर्यंत लेखी किंवा तोंडी समजा आज जसं तुम्ही आपण मांडलात, जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही एखादी सोमोटो चौकशी किंवा एखाद्याला अन्याय झाला किंवा झाला नाही ह्या गोष्टी करणं हे सिस्टीमला तेवढं हे नाही आहे.
हम्म. हम्म.
जसं आपण म्हणालात की या गोष्टी बघणं गरजेचं आहे, जसं आपण सुचवाल किंवा सामाजिक संघटना सुचवतील, त्यांची आई सुचवेल, त्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी आपण चौकशी करू. आणि त्या चौकशी दरम्यान जर आपल्याला वाटलं की नाही इथे आपल्याला अपारदर्शकता आहे किंवा या ठिकाणी मुद्दाम ह्या गोष्टी केल्या जात आहेत, तर त्या ठिकाणी मग आपल्याला जर वाटलं तर त्या गोष्टी आपण पाहू शकता.
हम्म.
परंतु माझं स्पष्ट मत आहे अजून पण की याच्यामध्ये कुणालाही लपवण्यासाठी हे ही गोष्ट कुणी तसं करणार नाही, कारण याच्यामध्ये फक्त आरोग्य विभागच नसतो ह्या तपासणीमध्ये.
हम्म.
कारण जसं पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणेनेही त्या ठिकाणी काही जणांचे जबाब घेतलेले आहेत पोलीस यंत्रणेने देखील, म्हणजे त्यांची त्यांची वेगळी त्या ठिकाणी पा काय म्हणता येईल त्याला इन्व्हेस्टिगेशन, चौकशी सुरू आहे.
चौकशी.
आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये देखील आता पी एम वगैरे झाल्यानंतर त्यांचा जो रिपोर्ट येईल त्याच्यामध्ये ते निष्कर्ष होईल की नेमकं कशामुळे मृत्यू झालेला आहे, त्याच्यावरून पण आपल्याला अंदाज येऊ शकतो की नेमकं कशामुळे मृत्यू झाला. आणि मग त्या ठिकाणी जे काही डॉक्टर आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्या डॉक्टरांची इतंभूत, कारण एखादी इंजेक्शन किंवा काय दिलं काय नाही असं नष्ट करायचा विषय नसतो. जे काही दिलेलं आहे त्या गोष्टी ह्या त्या पी एस सीमध्ये अवेलेबल आहेत, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या औषधापैकीच ते असणार आहे, एवढं तरी शंभर टक्के.
नाही, पण आपल्या म्हणजे साधनं असतील, म्हणजे तुम्ही म्हणता तसं औषध असेल किंवा म्हणजे तिथल्या जे रे म्हणजे इक्विपमेंट इक्विपमेंट असतील किंवा काय असेल, तर जर पेशंटची प्रकृती जर रेफर करण्यासाठी असेल तर ॲम्ब्युलन्सने ते म्हणजे रेफर का केलं नाही किंवा तात्काळ तिला उपचारासाठी का पाठवलं नाही?
बरं,
प्राथमिक आरोग्य म्हणजे फर्स्ट एड, म्हणजे फर्स्ट एडच्या स्वरूपात पाहिलं जातं आहे.
नाही, आता जेव्हा ते गंभीर झाल्या, कारण मी जशी माहिती घेतली की याच्यामध्ये त्या दिदीला पहिले दोन तीन दिवस ताप, थंडी ताप येत होता, औषधोपचार घेतला त्यांनी, आमच्या डॉक्टरांनीच हे केला, कारण डॉक्टरांचा त्यांचा वैयक्तिक पण त्या ठिकाणी संपर्क होता.
हम्म.
आणि मग त्या पहिल्यांदा दोन तीन दिवसामध्ये त्यांना बरं वाटायला लागलं आणि त्याच्यानंतर अशक्तपणा जाणवत असल्यामुळे तर त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात की सलाईन लावलं तर अशक्तपणा, जसं आपण म्हणतो सलाईन लावल्यानंतर अशक्तपणा कमी होईल, त्या आशेने त्यांनी विनंती केली.
हम्म. हम्म.
ॲक्च्युली आपण कुठल्याही आजाराला खूप कमी वेळा सलाईन लावतो प्राथमिक आरोग्य, संडास उलटी किंवा बी पी कमी झाला तरच, पण लहान मुलांना अशक्तपणा असेल तर आजारातून बाहेर पडताना आपल्याला त्या ठिकाणी सलाईन लाव म्हटलं तर तसं लावले नव्हतं. आणि सलाईन लावल्यानंतर बाळाला झटके आले. ॲक्च्युली आता कुठेही जरी पाहिलं की सलाईनमुळे कधी झटका येत नाही, त्याच्यामुळे आता जसं वैद्यकीय एक्सपर्ट आहेत, तज्ज्ञ मेडिकल कॉलेजचे वगैरे, त्यांच्याशी बोला की कुठलाही आजार एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या गोष्टीमुळे, जसं की सलाईन लावलं आणि सलाईन लावल्यामुळे अचानक मेंदूमध्ये जे ऑलरेडी जंतू गेले होते एखाद्या आजाराचे, आणि त्या जंतूचा जंतू सलाईन लावल्यामुळे ते जंतू अचानक त्या ठिकाणी लक्षात आलं आणि बाळाला झटके आल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी आणि आपल्याच ॲम्ब्युलन्सने त्या बाळाला त्या ठिकाणी हे केलं.
हम्म.
म्हणजे या ठिकाणी आपण जसं म्हणताय की एखादी उपचार चुकीचा, असं कुठल्याही उपचार चुकीचा किंवा एखादी औ चुकीचा म्हणण्यापेक्षा कुठलंही औषध प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरचं एक दोन वगळता जे आपण कुटुंब कल्याण ऑपरेशनला वगैरे Taste करून देतो, असं कुठलंही इंजेक्शन असं नाही की ज्याच्यामुळे बाळाला लगेच झटके येतात.
हम्म. Yes yes. हम्म. येस.
हां, बाळाला झटके येतात जोपर्यंत त्याचा एखादा आजार मेंदूमध्ये पोचल्याशिवाय तसं होणं शक्यतोवर नसतं. आणि तसं झाल्यामुळे अचानक झटके आल्यानंतर आपली जी काही टीम आहे, जसं डॉक्टर बेलापट्टे असेल, त्यांची टीम असेल, त्यांनी स्वतः त्या ॲम्ब्युलन्समध्ये दिदीला रेफर केलं आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पण ती तीन चार तास दिदी होती आणि त्याच्यानंतर दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
हम्म.
हॅलो.
तर या घटनाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी prevention is better than cure, तर या संदर्भात आपण काय उपाययोजना करण्याचं घेतील किंवा ते बैठक बोलवल्या किंवा जे प्राथमिक स्तरावर आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर असतात किंवा म्हणजे जबाबदारीचे म्हणजे पदावर असतात की म्हणजे आरोग्य अधिकारी, या संदर्भात काही तुमच्या सूचना आणि त्यांची का म्हणजे एखाद्या गरीबाचं लेकरू मेलंय मरुदा, हां अशा घटना होत राहत्या तेव्हा चलत राहत नाही. घटना म्हणून जर बघायचं असेल तर कदाचित काय होतं ते एक हे आहे बघा, मॅनेजर सर ऑपरेशनला येते ज्यांनी आणि तिथं डॉक्टर असते दोन, आणि ते दोन डॉक्टर म्हणजे म्हणजे ऑपरेशन करत असताना त्यांच्या दोघात संभाषण आहे आणि ते म्हणतात की अरे ये वही तो नहीं जिसने हमारा म्हणजे एज्युकेशन लोन रिजेक्ट किया था, बरोबर आहे का? तर म्हणजे आज ही गरीबाचं लेकरू आहे, कधी एखाद्या डॉक्टरची मुलगी असू शकेल किंवा कुणाची तरी मुलगी असू शकेल, इथल्या म्हणजे म्हणजे जे स्वतःला संपन्न समजतात त्यांची कुणीतरी नातेवाईक असू शकेल किंवा माझं लेकरू असू शकेल, कुणाचं तुमचं असू शकेल. मग या संदर्भात पुनरावृत्ती टाळण्यापासूनसाठी, कारण जीव तर बनवता येत नाही, किती जरी सायन्स पुढे गेलं तरी जीव बनवता येत नाही. तर या संदर्भामध्ये आपण या उपाययोजनासाठी काय केलेलं आहे?
याच्यामध्ये जसं आपण म्हणालात की हे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर सर, इव्हन जिल्हाधिकारी वर्षा मॅडम यांनी देखील त्याच दिवशी याबाबत चर्चा केली होती की आता आता हे जे हे जे केस आहे म्हणजे आपल्या दिदीची, ह्याच्यामध्ये आता जर बघितलं तर टोटल तापाचे रुग्ण वगैरे ह्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणजे डेंग्यू असेल किंवा इतर कुठलेही आजार, आणि त्याच्यामध्ये असं होण्याची शक्यता ही खूप मोठ्या प्रमाणात असते.
मॅडम हम्म. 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 हम्म.
आता आपण जसं की याचं निदान वैद्यकीय तज्ज्ञांच्या ज्यांनी उपचार केलं त्यांच्याकडून जास्त कळेल, परंतु शक्यतोवर असे जे आता सध्या जे आजार विषाणूजन्य आजार चौकडेच पसरलेले, जवळजवळ दो दोनशे तेरा आपल्या जिल्ह्यामध्ये डेंग्यूचे रुग्ण पॉझिटिव्ह आलेले, त्याच्यामध्ये एक दोन सस्पेक्ट म्हणजे संशयित जे आहे ते एक्सपायर पण झाले, मृत्यू पण झाला त्याचा. तर याच अनुषंगाने या दिदीच्या बाबतीतही सर्वांची अशी संभावना की असं हा डेंग्यूसारखा आजार त्या ठिकाणी झालेला असावा आणि त्यामुळे तिचा दुर्दैव झालेला. तर ह्या गोष्टी होऊ नये. तुम्ही जे म्हणताय त्या गोष्टीशी मी सहमत आहे की कुठल्याही वंचित घटकातील किंवा कुणी गोरगरीब इव्हन श्रीमंत, आता मीच आहे, तर जसं त्या आईला तिचं बाळ महत्त्वाचं आहे तसं माझे मला देखील तसंच, म्हणजे कुठलंही बाळ तेवढंच मौल्यवान आहे.
हम्म. हम्म. Yes.
परंतु कुठल्याही कोणत्याही ठिकाणी असं एखाद्या ठिकाणी उपचार नाही झाला, त्या ठिकाणी वेळेत मदत झाली नाही, असं त्या ठिकाणी होता कामा नये. यासाठी ऑलरेडी इव्हन आज सकाळीसुद्धा आदरणीय जिल्हाधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व एच ओ डी आरोग्याचे सकाळी दहा वाजता देखील, आणि त्याचा संदर्भ आपण जसं म्हणालात ना की ह्याचं कारण माहिती नाही, ह्याला कदाचित डॉक्टर पण जबाबदार नाही, पण तरी देखील मृत्यू झाला म्हणजे हा खूप त्या कुटुंबासाठी दर्दनाक आहे.
Yes. हम्म.
त्याच्यामुळे असं होऊ नये यासाठी मॅडमने देखील आज सुचवलेलं आहे की चौकडे सोमवार आणि मंगळवारी सोमवार आणि मंगळवारी चौकडे या आजाराच्या संदर्भात म्हणजे तापीमुळे होणारे आजार या संदर्भात एक आज प्रेस नोट काढून त्याची मोहीम त्या ठिकाणी थोडीशी घ्या. कुठल्याही प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र असेल, आरोग्यवर्धिनी केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालय, त्या ठिकाणी कुठलीही औषध नाही, एखादी औषध नाही म्हणून बाहेरून घेऊन तिथं जायचं नाही आणि सर्व औषधी त्या ठिकाणी उपलब्ध ठेवायची ही एक सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे.
हम्म.
आणि आणि कुठलीही अशी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ जर आपल्याला कळवलं जिल्ह्याला किंवा एखाद्या ठिकाणी खूप असे तापीचे रुग्ण आहेत तर त्या ठिकाणी आपली टीम देखील आहे इथे की कुठे काही ठिकाणी तापीचे खूप रुग्ण आहे, कशामुळे झाले, कावीळ झाले, कशामुळे झाले, हे देखील आपली टीम त्या ठिकाणी पाहते.
Yes. हम्म. हम्म.
तर तशा पद्धतीच्या सूचना ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि या झालेला जो दुर्दैवी मृत्यू आहे तो खरोखरच म्हणजे सर्वांसाठीच तो एकदम मनाला काय एक काय म्हणता येईल त्याला, एक मनाला एकदम तो हे लावून जातो आपले. त्याच्यामुळे माझं असं मत आहे आणि आम्ही सर्वांनीच की खाली पण त्या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे, असं होऊ नये एवढीच आम्ही थोडीशी अपेक्षा व्यक्त.
डॉक्टर निवासी राहत नाहीत ही सर्वांची कंप्लेंट आहे. आणि म्हणजे त्या संदर्भात जे क्वार्टर आहेत किंवा निवास बांधलेले आहेत तिथं म्हणजे शेवटचे जे अधिकार कर्मचारी आहेत म्हणजे जे सिक्युरिटी गार्ड म्हणजे तुमच्या म्हणजे सर्व काय म्हणते त्याला तृतीय श्रेणीचे म्हणा किंवा चतुर्थ श्रेणीचे एवढ्यावर पी एच सी म्हणजे ही म्हणजे काय म्हणते त्याला जबाबदारी सोपून हे डॉक्टर जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथं म्हणजे चांगल्या पद्धतीने राहता येईल तशा पद्धतीने राहत आहेत.
हां हां राईट.
आणि सामान्य माणसाला जर विचारलं तर डॉक्टर कोण आहे तर तिथल्या त्या सिक्युरिटी गार्डला किंवा म्हणजे तिथल्या म्हणजे जे चतुर्थ चतुर्थ श्रेणीत किंवा नर्स आहेत त्यांना त्यांना डॉक्टर म्हणलं जाते आणि त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेऊन जा गेली जाते. ठीक आहे, त्यांनी म्हणजे अनुभवाच्या स्तरावर करत असतील, परंतु अशा घटना होत असतील तर निश्चितच मग त्या क्वार्टरचा काय उपयोग आहे. ते आता काय नागरिकांकडून मागणी मिळत आहे की ज्यांनी लव्ह मॅरेज केले त्यांच्यासाठी सुरक्षित राहण्यासाठी ते निवासस्थान म्हणजे भाड्याने देण्यात यावं किंवा बेरोजगारांना देण्यात यावं किंवा मग काही म्हणजे पशु असतील किंवा म्हणजे पाळीव प्राणी असतील त्यांच्यासाठी राहण्यासाठी सुद्धा एक चांगली जागा म्हणून देता येईल का, असं देखील नागरिकांमध्ये चर्चा आहे. कारण ग्रामीण भागामध्ये डॉक्टर राहण्याची प्रवृत्ती का नाही आणि शपथ तर गेली जाते, ड्युटीज म्हणजे म्हणजे आपलं म्हणजे कर्तव्य म्हणून घेतलं जाते. तर या संदर्भात आपलं काय मत आहे आणि त्याच्या संदर्भात तुम्ही म्हणजे तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे का?
नाही, तुम्ही म्हणलेल्या ह्या विषयाशी मी सहमत आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे जर आता प्रत्येक ठिकाणी एखाद्या ठिकाणी आता उदाहरण गंगापूर घेतलं की त्या ठिकाणी क्वार्टर्स नाहीत, आता नवीन बांधकाम त्या ठिकाणी होतं, तरी पण डॉक्टर जर बाहेर राहिले तर त्यांना जो काही घरभाडे भत्ता असतो तो घरभाडे भत्ता देतो.
हम्म, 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 हम्म.
आता आपण त्यांना देत नाही, क्वार्टर आहे त्या नावाखाली.
नाही नाही, घरभाडे देण्याचा भत्ता वेगळा किंवा करण्याचा वेगळा, घरभाडे देण्याचा भाग वेगळा, न देण्याचा भाग वेगळा, परंतु त्याचं कर्तव्य जे आहे हा त्यामुळे तर हे हलगर्जीपणा होत आहे.
त्याच उडून सांगतो मी, सांगतो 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 म्हणजे कसं आहे की ह्याच्यामध्ये ह्या गोष्टीशी मी आपल्याशी पहिल्यांदाच म्हणालो की मुख्यालय राह राहून सेवा देणे बंधनकारक आहे.
हा हम्म. हा
त्याच्यामध्ये दोन डॉक्टरच्या ऐवजी किमान एक डॉक्टर त्या ठिकाणी मुख्यालय राहणं आणि संध्याकाळच्या वेळी सेवा देणं प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर हे आवश्यक आहे.
येस.
याच्यामध्ये एखादी नर्स असेल त्या ठिकाणची तर नर्सने एखादी पट्टी बांधणं, एखादी गोळी देणं हे तिला अलाउड आहे, परंतु कुठलाही चतुर्थ श्रेणी किंवा इतर कर्म इतर यांना कुठलाही उपचार करणं अलाउड नाही. ते म्हणजे ते बोगस डॉक्टरसारखं झालं, तसं नाही आहे. तरी पण तुम्ही जसं म्हणताय की मुख्यालय कुठे काही ठिकाणी राहत नसतील तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना तंबी देण्यात येईल. आणि जर एवढं करूनही जर काही सामाजिक संघटना आहेत किंवा काही लोकप्रतिनिधी किंवा अजून कोणी त्यांनी जर या ठिकाणी आमच्या निदर्शनास आणून दिलं तर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर नक्कीच कारवाई त्या ठिकाणी करू. कारण या आरोग्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र स्तर आणि त्याच्या वरच्या ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी किमान एक डॉक्टरनी त्या ठिकाणी ट्वेंटी फोर आवर्स सेवा, त्या ठिकाणी इमर्जन्सी सेवा, जसं की सकाळी ओपीडी वगैरे असेल तर नंतर किंवा असं इमर्जन्सी एखादी असेल नक्कीच सेवा त्या ठिकाणी दिली पाहिजे. आपणही आमच्या त्या ठिकाणी निदर्शनास आणून द्या काही ठिकाणी असेल तर आम्ही त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी कारवाई. यापूर्वी देखील काही ठिकाणी राहत नसल्यामुळे त्यांचे वेतन आम्ही थांबवलेलं आहे, त्यांच्यावर ॲक्शन घेऊन आम्ही डी ईसुद्धा त्या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलेले या बाबीसाठी आम्ही सहमत आहे आणि प्रत्येकाने त्यांचं त्यांचं जे काम आहे ते मात्र काटेकोरपणे केलं पाहिजे. कारण ही गोष्ट मी पुन्हा अधोरेखित करतो, जसं तुम्ही म्हणालात की एखादी मोठी किंवा मोठी व्यक्ती जरी त्या ठिकाणी श्रीमंत येत नसले तरी गोरगरीब ज्यांना पर्याय नाही, ज्यांना दोन रुपयाची खर्च करायची ज्यांची इच्छा नाही, कारण आम्ही पूर्वी दोन रुपये घ्यायचो पण दोन रुपयेमध्ये पण चंचित नसायचे, असे असे सर्व आपल्याकडे येतात.
Yes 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 बरोबर.
त्यामुळे त्यांची हेळसांड होऊ नये आणि कुणालाही आपल्या सेवा त्या ठिकाणी मिळू नये असं होता कामा नये. असं निदर्शनास आलं तर मात्र त्याच्यावरती आपण कठोर कारवाई
तर निश्चितच या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र गंगापूर या ठिकाणी जो श्रेया नवनाथ गा गायकवाड यांचा जो म्हणजे हलगर्जीपणाने मृत्यू झाला असं नातेवाईकांनी सांगितलं, त्या संदर्भात लेखी तक्रार वगैरे आली नाही अशा पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे. परंतु नैतिक जबाबदारी म्हणून निश्चितच या आरोग्य विभागाकडून कारवाई होणं गरजेचं आहे आणि पुढे पुढे या घटना पुनरावृत्ती होऊ नये या संदर्भात सुद्धा डॉक्टर वडगावे सर, आरोग्य अधिकारी लातूर यांनी अतिशय म्हणजे अभ्यास म्हणजे अतिशय समाधानकारक सगळ्या गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे. परंतु निश्चितच कुणालाही पाठीशी घालू नये अशा पद्धतीची Fight for Rights news channel च्या माध्यमातून त्यांना म्हणजे विचारणा केलेली आहे आणि या ठिकाणी निश्चितच आरोग्य विभागाचा जो सावळा गोंधळ आहे त्यावर नक्कीच कारवाई करतील आणि ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा सुधार सुधारणा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आरोग्याच्या विभागातून सर्वसामान्यांना न्याय मिळेल अशा अपेक्षेसह मी इथे थांबतो.
झालं.
यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत निश्चितच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.